आपण पालकांना मुलं लहान असल्यापासून सगळं काही त्यांचं करण्याची सवय असते आणि ही सवय आपली कंटिन्यू होत राहते. मूल तीन चार वर्षाचं झालं तरीसुद्धा आपण त्याचं सगळं करत असतो. कारण का? कारण त्याला अजून कळत नाहीये. कारण मूल लहान असतं त्यावेळेस त्याला काही करता येत नाही म्हणून आपण त्याचं करत राहतो. नंतर मूल पाच सहा वर्षाचं होतं, आठ दहा वर्षाचं होतं तरीसुद्धा आपणच सगळं करत राहतो. कारण का? ती गोष्ट करायला तो वेळ लावतो. जर जेवण करायचं असेल तर अंगावर सांडवतो किंवा मग खूप एक एक तास जेवत बसतो किंवा आंघोळ करायला गेल्यानंतर खूप वेळ लावतो. या सगळ्यामुळे आपण स्वतः मुलांचं सगळं काही करत राहतो. आपण पालकांना मुलांची खूप सारी काळजी असते आणि हो, करायलाच पाहिजे. पण या काळजीचा जेव्हा अतिरेक व्हायला लागतो तेव्हा आपण मुलांना अक्षरशः अपंग करून ठेवत असतो. व ते कोणत्या बाबतीत माहिती आहे? त्यांच्या कामामध्ये, त्यांच्या निर्णय घेण्याच्या क्षमतेमध्ये, आत्मविश्वासामध्ये, नवीन एखादी गोष्ट करण्याच्या धाडसामध्ये आपण मुलांना अपंग करत असतो. ते कसं, हेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी रंगोली, पालकत्व सोपे करणारी तुमची जवळची मैत्रीण. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुमचं आणि तुमच्या मुलांचं नातं घट्ट करणाऱ्या वेगवेगळ्या विषयांवर आपण बोलत असतो. बाबा म्हणून आपण मुलांच्या बाबतीत एक खूप मोठी चूक करत असतो आणि ती कोणती माहिती आहे? आपण मुलांचं सगळं काही करत राहतो. मुलांना प्रत्येक गोष्टीत मदत न करता आपण प्रत्येक गोष्टच मुलांची करायला लागतो. जसं की बूट घालणं असेल, त्यांचं जेवण करणं असेल, पाण्याची बॉटल भरणं असेल, आंघोळ करणं असेल किंवा मग कपडे घालणं असेल, होमवर्क झाल्यानंतर school बॅग टाईमटेबलनुसार भरणं असेल, या सगळ्या गोष्टी आपण मुलांच्या करत राहतो. कारण मुलं ते करायला एकतर मुलं व्यवस्थित करणार नाहीत, काहीतरी बिघडून ठेवतील किंवा आपलं काम वाढवून ठेवतील, त्यापेक्षा आपणच करा असा विचार करत आपण सगळं काही मुलांचं करत राहतो. पण यानं होतं काय माहिती आहे? मुलांना कधीच त्यांच्या गोष्टी करण्याची, त्यांची त्यांची कामं करण्याची सवयच लागत नाही. प्रत्येक गोष्ट आई करणार आहे हे त्यांना माहिती झालेलं असतं आणि त्यामुळे कुठलंही काम व्यवस्थित करण्याची, ते व्यवस्थितपणाची मुलांना सवय लागत नाही. खेळणी खेळून झाल्यावरती आवरून ठेवण्याची मुलांना सवय लागत नाही. किंवा मग सकाळी उठल्यानंतर ना आपलं आपलं आवरून आपल्याला स्कूलला जायचंय यासाठी आपण काय काय तयारी करायला हवी आहे. थोडक्यात आपण पाण्याची बॉटल भरून ठेवू शकतो किंवा school बॅग आपण रेडी करून ठेवू शकतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी मुलं करू शकतात, पण आई बाबा अजिबातच मुलांवर जबाबदारी टाकत नाहीत आणि सगळं काही स्वतः करत राहतात. त्यामुळे मुलांना कधीच त्यांची कामं करण्याची सवय लागत नाही.
आपल्याला वाटत राहतं की मूल लहान आहे, त्याला जमणार नाही, त्यामुळे आपण करत राहतो. यानं होतं असं की मुलांना स्वतःची कामं करण्याची सवयच लागत नाही. नवीन एखादी गोष्ट करण्याची, एखाद्या ठिकाणी जाऊन बोलण्याची हिंमतच त्यांच्यामध्ये येत नाही. तर माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगायचं झालं तर आमच्या घरात अकरा वर्षांची मुलगी, घराच्या जवळच थोड्याशा अंतरावर दुकान आहे. कधी तिला खाऊ आणायचा असतो तर कधी घरातली एखादी वस्तू आणायची असते. त्यावेळी जेव्हा ती म्हणते ना की मी जाते दुकानात, त्यावेळी आम्ही कधीच तिला एकटीला पाठवलं नाहीये. कारण का? कारण ती पडली तर तिला जाता येईल का, एकटी कशी जाणार, ह्या सगळ्या विचारांनी घरातला एक तरी मोठा व्यक्ती तिच्याबरोबर कायम जायचा. यानं झालंय असं की आता कुठेही बाहेर गेलो, मार्केटमध्ये गेलो आणि अगदी मी तिला सहज सांगितलं ना की मी बाहेर ओट्यावर उभी आहे, तू फक्त या दुकानात जाऊन ह्या दोन गोष्टी घेऊन ये, सुद्धा ती जात नाही. ती म्हणते मी नाही, तू चल माझ्याबरोबर. हे का झालं? कारण आम्ही कायम तिला प्रोटेक्ट करत आलोय की तू तिकडे नाही जायचंय, तू इकडे नाही जायचंय, नको नको थांब, तू एकटी नको जाऊ, आम्ही तुझ्याबरोबर येतो. असं करत करत तू पडशील, तुला हे असं होईल तसं होईल, इतकी अति काळजी करत गेलोय, तिला अति प्रोटेक्ट करत गेलोय, ह्याच्यामुळे तिच्यामध्ये स्वतः काही करण्याची हिंमतच राहिली नाही. मग हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मी मग तेव्हा मग आम्ही परत सुरुवात केली की स्वतः तिला काहीतरी गोष्टी करायला लावायच्या, स्वतः तिला दुकानात पाठवायचं, ह्या दोन गोष्टी तू घेऊन ये, त्याचा हिशोब कर, किती पैसे झाले दुकानदार काकांना विचार आणि तो त्यांच्याशी बोल, कम्युनिकेट कर आणि किती पैसे झालेत हिशोब करून तू दे, उरलेले पैसे परत घेऊन ये. ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या जबाबदाऱ्या तिला द्यायला लागलो. तेव्हा कुठे आता जाऊन तिला थोडी थोडी सवय लागली आहे की दुकानात जायचं किंवा नवीन एखाद्या अनोळखी व्यक्तीबरोबर थोडंसं बोलायचं. ही हिंमतच तिच्यामध्ये राहिली नव्हती, ती आता आत्ता कुठेतरी यायला लागली. पण तसं जर तुमच्या बाबतीत होऊ नये असं वाटत असेल, ज्या चुका मी केल्यात त्या तुम्ही करू नका. आणि असं जर तुमच्या मुलांच्या बाबतीत होऊ नये असं जर वाटत असेल तर छोट्या छोट्या जबाबदाऱ्या मुलांना द्यायला सांगा. अभ्यासाबरोबरच मुलांना ह्या आजूबाजूच्या व्यवहारिक ज्ञानाची सुद्धा खूप गरज असते आणि ते आपल्याला आपल्या रोजच्या आयुष्यातून, रोजच्या दैनंदिन जीवनातूनच आपण देऊ शकणार आहेत, वेगवेगळ्या अनुभवांमधून मुलांना देऊ शकणार आहे. पहा, बऱ्याचदा पालकांचं असं होत असतं, शाळेत लवकर जायचं असतं, शाळेला उशीर होईल म्हणून आई बाबा सगळं मुलांचं करत राहतात की थांब तुला उशीर होईल, तुला लवकर लवकर उरकता येत नाही, मीच तुझं आवरते. किंवा मुलं आंघोळीला चालली तर तुला स्वच्छ आंघोळ करता येत नाही, थांब मी तुला आंघोळ घालते. किंवा मग थांब तू कपडे घालताना ना बटणं वर खाली करते, मीच तुझी बटणं लावते.
किंवा मग पाण्याची बॉटल भरायला जरी मूल गेलं तरी नको तू पाणी सगळं सांडून ठेवतीस, थांब जरा मीच भरते, मी व्यवस्थित करते. असं करत करत आपण मुलांना प्रत्येक कामात थांबवत राहतो, प्रत्येक कामात त्यांना मागे खेचत राहतो. मग हळूहळू त्यांची सवय निघून जाते आणि मग त्यानंतर मात्र मग मुलं स्वतःचं काहीच करायला पाहत नाही. प्रत्येक गोष्ट आई करून देणार आहे. स्कूलमधला प्रोजेक्ट व्यवस्थित करणार नाही किंवा थोडासा कमी जास्त होईल, रंग इकडचे तिकडे होऊ शकतात म्हणून आईच करून देणार. हे असं प्लीज करू नका. यानं मुलांना स्वतःची कामं करण्याची, स्वतः काहीतरी जबाबदारी घेण्याची अजिबात सवय लागत नाही. अगदी साधी गोष्ट मी तुम्हाला सांगते, अहो एवढंच नाही तर पार्कमध्ये मुलांना खेळायला घेऊन गेल्यानंतर ना घसरगुंडीवरच पायऱ्या चढताना चढताना मुलाचा पाय घसरेल, तो पडेल या काळजीने आई लगेच जाते पळत पळत आणि थांब तू नको चढू, तू पडशील, मी तुला उचलून वर ठेवतो. अहो कशासाठी इतकं प्रोटेक्शन, कशासाठी? करू द्या ना मुलांना. फार फार तर काय होईल, तो पडेल, त्याला लागेल, थोडासा रडेल, ठीक आहे ना, पण त्यातून तो शिकेल ना, त्याला अनुभव येईल की जर आपण व्यवस्थित चढलो नाही, नीट पकडलं नाही तर आपण पडतोय, पडल्यावर आपल्याला लागतंय. हा अनुभव त्याला घेऊ द्या ना. ही गोष्ट मुलं अनुभवातून शिकणार आहेत ना, ती गोष्ट मुलं आयुष्यभर विसरत नसतात. मग तीच गोष्ट जर आपण मुलांना सारखे सारखे सांगत राहिलो, बऱ्याचदा जरी सांगितली ना, तर तेवढी जास्त अंगवळणी पडत नाही किंवा तेवढी जास्त त्यांच्या लक्षात राहत नाही. पण अनुभवाने जी गोष्ट मुलं शिकतात ना, ती गोष्ट मुलं पुन्हा परत कधीच विसरत नाहीत. आपल्याला वाटतं की आपण मुलांची काळजी घेतोय, आपण त्यांना सेफ करतोय, नकळतपणे आपण मुलांचं नुकसानच करत असतो. हे पालकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मुलांना ना त्या त्या वयात जे काही करता येईल, जे काही शक्य असेल ती सगळी कामं त्याची त्याला करू द्या. ठीक आहे, सुरुवातीला त्यांना नाही जमणार, कदाचित पाण्याची बॉटल भरताना थोडंसं पाणी इकडे तिकडे सांडेल किंवा मग आंघोळ करताना नाही होणार स्वच्छ आंघोळ, ठीक आहे, हळूहळू लागेल सवय, पण करू दिलं तर ना. पण प्रत्येक वेळी जर आपण त्याला आधार देत राहिलो, प्रत्येक वेळी त्याची प्रत्येक गोष्ट आपण करत राहिलो, तर मग त्या सगळ्या गोष्टी करण्याची, ती सगळी कामं करण्याची मुलांना कधी सवय लागणार? त्यामुळे मुलांना खेळू द्या, धावू द्या, उड्या मारू द्या, पळू द्या, धडपडू द्या, त्यातून शिकू द्या. मुलांना पडल्यानंतर पुन्हा उभं राहण्याची शिकवण ही यातूनच मिळणार आहे. त्यामुळे मुलांचं मुलांना करण्याची संधी पालकांनी देत राहिलं पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी तू तुझ्या करायच्यात, जे मुलांना कळणार नाहीये तिथे आपण सांगायला आहोतच. काळजी घ्यायची नाहीये असं नाहीये, काळजी आपण घ्यायची आहे, पण थोडंसं लांब राहून थोडंसं त्याचं त्याला करू द्या, चुकू द्या, काय होतंय त्याचा अनुभव त्याला घेऊ द्या आणि मग त्याच्यानंतर सांगा की तू काय केलंय, तू असं केलंय त्यामुळे तुझं हे चुकलंय, त्याच्याऐवजी तू या पद्धतीने केलं की मग तुझं बरोबर होणार आहे.
नंतर समजून सांगा, त्याच्यासाठी आपण आहोतच ना. पण प्रत्येक गोष्ट मुलांची करून त्याला अगदीच तुम्ही अल्लाद करून ठेवू नका. ह्या सगळ्यासाठी मुलांना थोडा वेळ द्या, थोडं त्यांना करू द्या, चुकू द्या. काही गोष्टी अस्ताव्यस्त होतील, पसारा होईल, होऊ द्या, पण त्यातून मुलं हळूहळू शिकत जातील. त्यामुळे मुलांना जे जमेल ते त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या त्यांना करू द्या. सुरुवातीला काही दिवस तुम्ही त्यांना शिकवा की हे तुझं टाइम टेबल आहे, होमवर्क झाला की या पद्धतीने तुला school बॅग भरायची आहे. एक दोनदा शिकवा, त्यानंतर मुलं करतील. चुकलं तर चुकू द्या, एखादी नोटबुक घरी राहील, एखादी नोटबुक स्कूलमध्ये एक्स्ट्रा जाईल, याच्या व्यतिरिक्त जास्त काय होणार आहे. पण नेक्स्ट टाइम मुलांना ती चूक सुधारण्याची संधी मिळेल. पण प्रत्येक वेळी जर तू पडशील, तुला लागेल या भीतीने तुम्ही जर मुलांना सारखं कडेवर घेऊन जर चालत राहिलात तर अशी मुलं कधीच धावायला शिकणार नाही, हे कायम लक्षात ठेवा. मुलांना त्यामुळे मुलांना मोकळं चालू द्या. अगदी छोटी छोटी काम शक्य होईल तितकी सगळे मुलांना करू द्या. तुम्ही जर प्रत्येक गोष्ट मुलांच्या हातातून खेचून स्वतः करायला लागलात ना तर मुलांना कधीच कुठल्या गोष्टीची सवय लागणार नाहीये, मुलांना कधी कुठली जबाबदारी घ्यायची सवय लागणार नाहीये. स्वतःमुळे प्रत्येक गोष्ट मुलांच्या हातून खेचून तुम्ही जर स्वतः करायला लागलात तर मुला नकळतपणे तुम्ही मुलांना अपंग करत आहात हे लक्षात ठेवा. त्यामुळे मुलांना जर सक्षम करायचं असेल तर पालकांनी एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी आणि ती म्हणजे मुलांना जे जमेल, जिथे जमेल, जितकं जमेल त्या सगळ्या गोष्टी मुलांच्या मुलांना करू द्या. थोडा वेळ जाऊ द्या, थोडा वेळ त्यांना द्या, थोडंसं समजून घ्या. गोष्ट वाकडी तिकडी झाली, अस्ताव्यस्त झाली तरी समजून घ्या. पसरलेली खेळणी जमा करताना एखादं खेळणं राहून जाईल, पण पसारा आवरायला मुलं शिकतील. यातूनच मुलं परिपूर्ण होत जातील. यातून मुलांना कळायला लागतं की हे माझं काम आहे, हे मला करायचंय, याची जबाबदारी मुलं घ्यायला लागतील. लक्षात ठेवा, मुलांची काळजी घेतली पाहिजे, पण अति काळजी घेणं चुकीचं आहे. मुलांची काळजी घ्यायची पण लांबून घ्यायची. हळूहळू त्यांना त्यांचं करू द्यायचंय, चुकू द्यायचंय, पडू द्यायचंय, धडपडू द्यायचंय आणि त्याच्यातूनच पुन्हा उभं राहण्याची शक्तीसुद्धा आपणच त्यांना द्यायची आहे. यातूनच मुलांना चांगल्या सवयी लागणार आहेत आणि मुलांवर चांगले संस्कार घडणार आहेत. इथंपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर पालकांबरोबर तो नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घेत राहा. धन्यवाद.